राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ म्हणणं गरजेचं आहे का? स्वामी समर्थांच्याच पटांगणात बसलो आहे आता, म्हणजे त्यांच्या गावाची हद्द आहे, मागं नांगालेलं रान आहे, तिथं थोडं गर्दी जास्त होती, म्हणलं तुम्हाला निवांत बोलता येईल. सकाळ सकाळ दर्शन झालं मस्तपैकी. आणि एक स्टोरी सांगायच्या आधी एक तुम्हाला विषय क्लिअर करतो. बिग बॉसमध्ये जायचं आहे आपल्याला, स्वतःसाठी नाही जायचं. तिथं जाऊन मी करेक्ट कार्यक्रम करणार आहे बऱ्याच जणांना, भले मी आठ दिवस राहून द्या, तुम्हाला लय आतलं सांगत नाही आता, पण माझ्या कामात जास्त स्पीड घेण्यासाठी मला ती गोष्ट गरजेची आहे. हां, आणि तुम्ही लाखसुद्धा सबस्क्रायबर नाही तेवढं लाख करा, कसं तरी करून पुरं करा, असं माझं हात जोडून विनंती. मी पाचशे भाग होत आला असते, मी कधी म्हणलो नाही की एकदा म्हणलो होतो की सबस्क्राईब करा, कधी आपण म्हणणार आणि लाख झालं तर आयुष्य आयुष्यात म्हणणार नाही, शब्द आहे आपला. सबस्क्राईब करा आणि दुनिया करा, मला मोठं होऊन द्या, गरज नाही. लक्षात घ्या, विषय वेगळा आहे फार. बिग बॉसमध्ये चान्सेस आहेत. आता आपण सेटिंग लावलेलीच आहे आणि ऑडिशन पण दिलेलं आहे, ऑडिशन चालू झाल्यात, हे महत्त्वाचं आहे. आणि आमचं अजून लाखसुद्धा नाहीत. आता विषय असा आहे, आजच्या स्टोरीकडे जाऊ, लय महत्त्वाची स्टोरी. आणि स्वामी समर्थांच्या पावनभूमीत बसून झाडाखाली निवांत सांगण्याची आनंद मजा काही वेगळीची. दर्शन बिर्शन सगळं झालंय. उत्तर प्रदेश सिलावन नावाचं गाव आहे त्या ठिकाणी, आणि त्या ठिकाणी घडलेली रामप्रसाद तिवारी शेतकरी. बघा, त्या शेतकऱ्याला चार मुलं आहेत एकूण, थोरली मुलगी, तीन मुलं, एक पत्नी, गरीब कुटुंब. दोन अडीच तीन एकर जमीन असेल बिचाऱ्याला, जमीन कमी होती, मुलं जास्त, आणि तिथे परिस्थिती आपल्यापेक्षा थोडी वेगळी आहे. आणि स्टोरी फार इंटरेस्टिंग आहे. त्या रामप्रसाद तिवारीने मुलांना जेवढं शिकायचा प्रयत्न केला, पाचवी सहावी सातवी, पण लिहिता वाचता आलं की पोरं शाळा सोडून द्यायची, काय कोण शिकाना पुढं. पोरीचं लग्न करून दिलं. त्यातला जो तीन नंबरचा मुलगा आहे त्याचं नाव आहे विष्णू तिवारी. विष्णू तिवारीची केस फार फेमस आहे, प्रसिद्ध आहे. काय नेमका विषय आपण विस्काटून बघू थोडा. जन्म विष्णूचा एकोणीसशे सत्याहत्तरला जन्म झाला. आठवीपर्यंत शाळा शिकला. तिथून पुढं गुरं वळायचं, शेळ्या वळायचं. त्याच्यानंतर त्या भागामध्ये बनारसी शालू आणि बनारसी साडी याचं सिलिंगचं तुम्ही साड्या तयार करतात. अख्खी बनारसी साडी जर शिवून काढली त्याला महिना दीड महिना लागतो, आणि त्या त्याची जी मेहनत मजुरी त्याला चार ते पाच हजार रुपये मिळते, असा विषय असतो. शिवायचा तो मग घरच्यांना करायचा, घरचे आईवडील पण शिवायचे, गरीब कुटुंब आपलं, भाक कष्ट करा आणि भाकर खा तत्वाचं पालन करणार. आणि अशाच लोकांच्या मागं देवी सध्या दुनिया टिकून आहे, फक्त ह्या लोकांच्यामुळे टिकून आहे. तुम्हाला सांगतो की जे मेहनतीने कष्टाचा रुपया खात्यात आणि कष्टाचंच अन्न खात्यात ना, रक्ताचा घाम करायचा आणि घामातून जे अन्न आहे त्यातून परत रक्त तयार करायचं, त्याच्यामुळे दुनिया आहे. नाही तर लाच घेणाराची आणि भ्रष्टाचार करणाराची, कायदा दडपणाराची दुनिया अजिबात नाही. लय भयानक स्टोरी झाली. हा जो विष्णू तिवारी आहे, हा विष्णू तिवारी आठवी नववी शिक्षण झालं, म्हणलं आता आपल्याला एक दोन म्हणजे शेतीमध्ये काहीतरी पि पिकाचा बदल करू. त्यांची तर मोहरी जास्त व्हायची, त्यांच्याकडे गहू व्हायचा, बाजरी व्हायची. ती शेतीकडे थोडं लक्ष द्यायला लागला, म्हणलं तेवढंच आपलं होईल. त्यांच्या शेजारी चिकटून बांधकरी होता, बांधकरी चांगला. आता बांधकऱ्याचा विषय असा आहे, मी बीच मला लई त्रास दिला आहे बांधकरी, तुम्हाला खरं सांगतो, काही कारण नसताना बांधकरी शेजारी बदलता येत नाही, ही लई दुःखाची गोष्ट आहे. ती किती खडगुळ असू द्या मग, पण ह्यांचा जो बांधकरी आहे ना, ही खडगुळ स्वरूपाचा होता आणि हा वेगळ्या जातीचा, ती वेगळ्या जातीची, असा एक प्रकार होता. तर त्या बाया यायच्या त्यांच्या आणि म्हशी घेऊन यायच्या, एक दोन म्हैस असन, पारडा असन, काय खुटी अशा ठिकाणी तापल्या, खुटी ठोकायची तापल्या वावरात, दावं द्यायचं लांबून, ती खुटी दावं बांध, ते बांधाच्या तेवढं दावं सोडलं पाहिजे ना, म्हणजे खुटी बांधतानी जनावर बांधतानी ती थोडं एवढं एवढं लांबून बांधायची. मग ते काय होतं, बांध ओलडून याचं गहू बिव खायची ते, ती जायचं त्या बायांना बडबड करायचं. म्हणला तुम्ही जनावर बांधून घ्या, तुम्ही मुद्दाम बांधताय, सो लांब लांब बांधलं म्हणजे ती माझं हे खातंय म्हणला. ती बाई उलट्या शिवाय द्यायची, मी माझ्या वावरात दारावर बांधन नाही तर काही कर, नाही तर काही करन, तू तो बा संबंध नाही. म्हणला बरोबर आहे वावर तुझंच आहे, पण ती लांबून दिल्यामुळं माझ्या वावरात जाऊन खाते ना, मुख्य जनावर त्याला काय कळतंय, तुम्ही माणूस आहे तुम्हाला कळतंय ना. अशी भांडणं तकतक झाली. ती बाई म्हणली तू मला तुला हिसकात दाखवते, तुला काय ती दाखवते, बरोबर करते, तुझा कार्यक्रमच करते करेक्ट. तिने तिच्या जातीतल्या दोन तीन लोकांना बरोबर घेतलं आणि नवरा आणि तुमचा सासरा असे गेले. बाईला त्यांनी घरीच ठेवलं, कारण ही बाब नंतर निष्पन्न झाली. पोलीस स्टेशनला म्हणले आम्हाला जातीवाचक शिवेगाळ आणि आमच्या महिलेची आबरू लुटलेली आहे, तिच्यावर अत्याचार केलात भयानक असं तसं. पोलिसांनी ते नेते बिते होते त्यांच्याबरोबर दोन तीन त्यांचे, तात्काळ लगेच रजिस्टर करून घेतलं. विष्णूला तर न्याला उचलून बा. आता हे गरीब सगळे कामधंदा सोडून ती जायची पाळी आली. विष्णू म्हणला अहो नाही केलं काय साहेब, त्याला थोडी हानमार केली, नाही नाही तिथं सह्या कर, तिथं सह्या कर, ती गुतावलं बा, केस केली कोर्टात स्टँड. एखाद्या वेळेस अत्याचार झाल्यानंतर एखाद्या महिलेने जर अत्याचार तक्रार केली तर सगळ्यात महत्त्वाचं कायदा असं सांगतो की त्या महिलेची त्वरित मेडिकल करावी, सिमन्स वीर्याचे डाग सगळे काय जखमा काय हे सगळे डॉक्टर रिपोर्ट घ्यावा, सापड त्याचे सॅम्पल असतात आणि ते जोडावेत, ह्याला झाला असेल तर होतेत बी, ते ते करणं गरजेचं. इथं काय झालंय, नुसते सांगी वांगीवर कार्यक्रम झाला, कशाचं पुरावे नाही, काय नाही काय नाही, झाली कोर्टात केस स्टँड. ह्यांना शोधावा लागला वकील, त्यांना सरकारी वकिलाला पैसे दे देता देता ती आठ दहा वर्षे निघून गेली, सहा सॉरी साडेपाच वर्षे निघून गेली.
त्या माणसाला दोन हजार दोनमध्ये वीस वर्षाची सजा लागली बलात्काराच्या गुन्ह्याखाली, अत्याचाराच्या गुन्ह्याखाली. ती विष्णू दहा टक्के हँग झाला गडी. काय दुनिया आहे, काय हो कायदा आहे बुवा, वीस वर्ष. त्यांनी तिथले प्रकरण ती परत हायकोर्टात पाठवलं. हायकोर्टाचे वकील त्यांची फी याच्यात दोन तीन वर्षाचा कालावधी केला. ते सगळे बागावण्यात ती सगळीच्या सगळी अडीच एकर जमीन विकावं लागली. बघा आता ही दुनिया, इतकं इतकं सुद्धा वाईट घडू शकतं बरं का, असं काय नाही. आणि कोर्टाने डायरेक्ट सजा सुनावली त्याला की वीस वर्ष. आता त्या वीस वर्षाच्या कालावधीत दर महिन्याला त्याचे वडील त्याला भेटायला यायचे तुरुंगामध्ये. त्या आपला पोरगा विष्णू हा अत्याचार केलेलाच नाही किंवा काय परिस्थिती त्यांना सगळं माहीत होतं, पण त्यांची बाजू मांडण्यात ते सक्षम केली. आणि ते ग त्यांनी बरेच लोकांच्या भेटी घेतल्या, त्यांनी अगदी तिथलं आमदाराच्या भेटी घेतल्या, त्याची मदत कुणी केली नाही का, फक्त ते गरीब होते म्हणून, आणि त्यांचं त्या ठिकाणी मतदान कमी होतं म्हणून. हे पण घडतंय आपल्या देशात. हा म्हणजे न्याय मिळाला नाही त्या गोष्टीत. त्यांनी ते जमीन गेली, ते भेटायला यायचे, अचानक ते भेटायला यायचे बंद झाले. त्यांचा धाकटा भाऊ महादेव ते भेटायला आला एकदा. एकोणीस वर्ष उलटली होती, एकोणीस वर्ष काही न करता हा आतमध्ये. बर उलटून द्या. म्हणजे तुम्ही तुम्हाला कधी कधी टेन्शन, मला फोन येतात माझं हे झालं माझं, ऐका थोडं शांत घ्या, न्यार घ्या, डोक्यावर बर्फ करा. पहिली गोष्ट आत्महत्या करायची नाही, कुणाला मारायचं नाही, प्रत्येक गोष्टीला पर्याय असतो, थोडं शांत डोक्याने घ्यायचं. कसं सांगतो तुम्हाला, काय हे विष्णूची काय चुकी नसताना हा एकोणीस वर्ष सडला आतमध्ये, सडला अक्षरशः. मग नंतर नंतर तर गरणं निरोप येणं बंद झालं त्याला. एकोणीस वर्षात ही एकमेव केस अशी की एकोणीस वर्षात एकदाही पॅरोलवर सुट्टी नाही, दोन दिवसाची सुट्टी नाही साधी. का? तो गरीब आहे. गरीब असणंच फार मोठा गुन्हा झाला अशी परिस्थिती आहे महाराज. एखाद्याच्या बोटात इकडे चार इकडे चार अंगठ्या गळ्यात सोनं, रस्त्यावर उभा राहिला, त्याची गाडी पंक्चर झाली कार शेजारी, त्यांनी नुसतं असा हात करोस तर वार केलं की गाड्या थांबत्यात. काय झालं का? तो काय तुला बारा लाख देणार आहे काय अकाउंटला? त्याला लोक थांबतात. आणि एखादं गरीब बिगर चपलं तर चालले रस्त्याने, त्याचा कोणी नाही, त्याचा फक्त वरचा आहे, ध्यानात ठेवा, त्याचा फक्त वरचा आहे. या जगात सिस्टीम, कायदा, पोलीस, न्याययंत्रणा त्याची नाही, अजिबात नाही. गरीब जगायचं, स्वतःच्या हिमतीवर जगायचं. आजारी पडला सरकार रुग्णात उपचार करायचे, नाही तिथं जमलं नाही गेला मेलं ना सरांजवळ करायचं, पण स्वाभिमान नाही विकायचा कधी. गरिबी असणार काय गुन्हा नाही. सगळ्यात गरिबी चटके मी सोसले लहानपणापासून, मला माहिती आहे काय परिस्थिती. त्याच्यामुळं हा जो विष्णू एकोणीस वर्षांनी त्याचा धाकटा भाऊ महादेव त्याला भेटायला आला.
त्यांनी जे माहिती सांगितली की म्हणला वडील गेलेत, पॅरालिसिस झाला त्यांना पहिल्यांदा, त्याच्यानंतर दे एक दीड वर्षात उपचार योग्य नाही मिळाल्यामुळे एक वर्षांनी ते गेले. बरं, वडिलांचं दुःख कळतंय कधी? दोन तीन वर्षांनी याला गेल्यानंतर. वडील गेल्यानंतर एक वर्षांनी आई गेली, एक भाऊ गेला अटॅकने. एवढ्या तीन तीन दुःखाच्या बातम्या त्याला कळल्या. गाठभेट घेतली त्याची, निघाला भाऊ, निघून गेला. तिथून पुढे आता जेवणावरचं लक्ष कमी झालं, पण त्याची सजा जी होती ती फक्त आता आठ नऊ महिने राहिली होती. आठ नऊ महिन्यांनी तो सजा पूर्ण झाली, पण ती सजा अजून तीन महिने शिल्लक होती. ते तीन महिने शिल्लक असताना त्याची लय आतून तीव्र इच्छा झाली की एवढी सगळे मेल्यात, कमीत कमी घरी एकदा मला एकदा का होईना सोडावं. एक तीन महिन्यासाठी वीस वर्ष सजा भोगणारा माणूस तीन महिन्यासाठी पळून जाऊ शकत नाही, असे त्यांनी त्या ठिकाणी एक स्टेट लीगल अथॉरिटी सर्व्हिस अशी एक संस्था आहे. ते बघ कोणावर अन्याय अत्याचार करतात का, एन जी ओ म्हणतात त्यांना. त्यांचा एक प्रतिनिधी एक मॅडम आली, म्हणले तुमची फाईल बघितली मी, तुमची सजेला तीनच वर्ष, तुम्ही फार खुश असाल आता. ते आता त्यांना काय माहीतच नाही तर काय. म्हणला वीस वर्ष मला अजून वीस वर्ष आत टाका, पण मग खरंच काही केलं नव्हतं. म्हणला तुम्ही, म्हणले असं कसं न झालेल्या गुन्ह्याची तुला सजा दिली का, मी तुझी केस स्टडी करते. त्या महिलेने त्याची केस स्टडी केली आठ दिवसामध्ये टोटल. तर ते एफ I R G आधी पोलीस स्टेशनला दाखल केली होती त्याच्यात तिला असं आढळून आलं की महिला आलीच नाही पोलीस स्टेशनला, तुमचे अत्याचार झाला म्हणजे सरकारी सर्टिफिकेट नाही, काय नाही काय नाही, एवढी चार्जशीट दाखल करून हे झालं कसं काय? आणि झालं म्हणजे एक माणसाच्या एका माणसाच्या तुम्हीही समजा तुमच्या जीवनाला किंमत आहे का नाही? एकोणीस वर्ष तुम्हाला जर कोणी जर आत टाकलं तर काय वाटून तुमच्या आत्म्याला? असा विषय. दुसऱ्याचं दुःख थोडं जाणून गेला शिकला की माणसाचं देवत्व आल्याशिवाय राहत नाही. स्वामी समर्थांच्या कृपेने सांगतो मी तुम्हाला, आशीर्वादाने. त्यांच्या ही मातीसुद्धा बघा, ही मातीसुद्धा स्वामी समर्थांची त्यांची माती त्या गावातली असे त्यांचं पाय इथं येणं जाणं झालं तर असं का नाही? असं नाही हो. ती बाई म्हणली चुकीचं आहे, तिने लगेच सूत्र हलवली बुवा त्यांनी त्यांनी लगेच ती कोर्टाला अप्लाय केलं. आणि त्यावेळेस जस्टिस गौतम तिवारी हे जज होते, त्यांच्यासमोर हा विषय मांडला. त्या बाईने जी मागणी केली एन जी ओच्या ती एकदम योग्य होती की एकोणीस वर्ष काय कारण असताना कायद्याने जर गुन्हेगार कायदा आहे, कायद्याने जर यांना सिस्टीमने जर असं केलं असेल ना, कायदा कायदा जागेवर ठीक आहे बरोबर आहे, पण राबवणारे हात आपले थोडे असे झालेत असे, त्यांना लुदभर लिया, कुत्र्याला लुदभरते बा कधी कधी, तसा विषय. ही सिस्टीम थोडी किडल्यासारखी झालेली आहे. सिस्टीम कायदा बरोबर आहे की सिस्टीम राबवणारे हात थोडे चुकल्यात. एका गरीबाला एवढे दिवस गेल्यावर जजनी ती आलं प्रकरण, अरे म्हणलं याच्यात तर काहीच पुरावे नाहीत, ती महिला सुद्धा पोलीस स्टेशनला आलेली नाही, काय नाही काय नाही, कसं काय माणसाला एकोणीस साडे एकोणीस वर्ष आत बघावं लागले, आत टाकले डायरेक्ट सक्त मजुरी.
त्यांनी तात्काळ रिलीजचे आदेश दिले, पण त्याला कमीत कमी पंचवीस लाख रुपये मिळायला पाहिजे होते असं माझं मत आहे. त्यांनी जेवढे कमावले, मी म्हणतो शंभर रुपये हाजरी ना, त्याची पन्नासच रुपये हाजरी धरा. पन्नास रुपये रोजानं किती दिवस होत्यात बघा, काय कवाय ना त्याच्या मजुरी ते द्यायला पाहिजे होतं. तो लग्नापासून लांब, शरीर सुखापासून लांब. एका माणसाला काही किंमत आहे का नाही? तुम्हाला झालं, मला झालं, त्या विष्णू तिवारीला झालं. कोर्टानं लगेच सोडून दिलं. आता सोडून दिलं त्याच्याबरोबर दोन बॅगा, एक बॅगेत कपडे आणि त्याच्या मेहनतीचे सहाशे रुपये. तिथं थोडी नोकरी बिकरी बी असते, थोडं काम केलं पैसे मिळतात. सहाशे रुपये त्याला दिले. तिथून तो बाहेर आला. तेवीसव्या वर्षी आत गेलेला माणूस वीस वर्षांनी आता बाहेर आला म्हणजे सगळं जग बदललेलं होतं. वीस वर्षात तुम्हाला माहिती, एखाद्या गावात गेलं तर रस्ते बदलतात, इमारती बदलतात, माणसं बदलतात, जुनी भरून जातात, नवी मोठी होत्यात. लय अवघड आहे वीस वर्षात, लय अवघड. म्हणजे जे काय अस्तित्वात नव्हतं अशी मुलं त्यावेळेस अस्तित्वात आली. वीस वर्षात झाली, घरी गेला पाटकुनी, बघितलं सगळ्यांच्या फोटोला हार लागलेलं. जो भाऊ महादेव हा त्याला भेटायला आला होता तो भाऊसुद्धा अटॅकने मेला होता. विष्णू एकदाच एकटाच तिथं. त्यांनी तर तरी मा अगं माणूस कसा आहे, तो माणूस विष्णू तिवारी किती खंबीर असला पाहिजे विचार घ्या. आणि माणसाने तेवढं खंबीर असलं पाहिजे की त्याच्या संवेदना, भाव, भावना आतल्या सगळ्या मेल्या होत्या, मृत झाल्या होत्या. हा सिस्टीमविषयी राग नव्हता, तो स्वतःच्या नशिबाला कोसत होता. स्टडी कमी असेल असंही त्यांनी त्याच्या परिस्थितीतसुद्धा मला जगायची, एक नवी सुरुवात करायची. माझ्या आई वडिलांचं स्वप्न होतं की मला मुलगा व्हावं, नातू खेळावं. त्यांनी त्यांनी लग्न केलं. तो उत्कृष्ट प्रकारचा आचारी स्वयंपाक बनवायला शिकला होता तुरुंगामध्ये. कुठलं बी हॉटेल त्याला लगेच कामावर ठेवत होतं तिथं. तो हॉटेलला त्याला नोकरी घेतली, ॲडव्हान्स दिला. बारा महिने त्यांनी काम केलं. बाहेर आल्यानंतर बारा महिने काम केल्यानंतर पैसे जमा झाले. त्यांनी दागिने करून स्वतःची एक मुलगी सिलेक्ट केली. त्याला स्थळ आलं एक, म्हणले आमची द्यायची इच्छा आहे, दिली मुलगी. मुलगी तब्बल त्रेचाळीस दिवस म्हणजे तीस दिवस दीड महिना नांदली. सोनं आणि ते सगळं घेऊन ती पोरगी पळून गेली दीड महिन्यात. मग याने आईबापाई चौकशी बिवकशी केली नीट जाऊन, म्हणले त्यांचा धंदाचे, खोटं लग्न करायचं, पैसे घ्यायचे की दुसरा तिसरा चौथा, आणि ते आरोपी लोक आहेत. हा म्हणला ही वीस वर्षासारखं ही सुद्धा माझं नशीब असलं पाहिजे. ते बायको बिकू ती झाटाव गेलं म्हणला सगळं, ते जाळ झाला सगळ्या दाडब राखेल त्याच्यावर. आजची परिस्थिती अशी आहे, बायको दीड महिन्यात पळाली, मग कोणाची मोठी ओळख नाही, पैसे नाहीत, म्हणून विष्णूचं आयुष्य खराब झालं. विष्णू तिवारीचं वीस वर्षे गेली. समाजाने बाहेर आल्यावर ते खोट्या पोरगीने हे करून बारा महिने कमावलं, तेही पळावलं. म्हणजे बघा किती दुःख असतं. आजची परिस्थिती अशी आहे, तो स्वतः परत दुसरं हॉटेल धरलं. आता मला लग्न नाही करायचं, पण स्वतःचं राहिलेलं जीवन म्हातारपण व्यवस्थित गेलं पाहिजे असं त्यांनी परत आचारी काम करायला सुरुवात केली. त्याने बनवलेले पदार्थ लोक चवीने खात्यात, त्याला पैसे मिळतात आणि झालं गेलं सगळं ते विसरून गेला. ही विष्णू तिवारी एक नाही तर अशा विष्णू तिवारीच्या किती केसेस असत्या तुम्ही सांगा, किती असे विष्णू तुम आतमध्ये द तडफडत पडले असत्या. श्री स्वामी समर्थांच्या ह्या गावामधून आज हा एपिसोड शूट करणारा कायद्याच्या नावाने ज्यांनी विष्णूला विष्णू तिवारीला वीस वर्ष काही कारण नसतानाही केलं. आणि बऱ्याच अशा त्यात कोर्टाने अजून एक नो नोंद मत नोंदवलं होतं गौतम तिवारींनी, न्यायाधीश, की खोट्या ॲट्रॉसिटीज केस टाकल्यामुळं हा विषय झाला. ही गांभीर्य बाब गंभीर गंभीर्यपूर्वक बाब आहे, हे त्याचं प वाक्य होतं तिथं, की एखाद्याचं आयुष्याशी इतकी खेळू नका की ह्या जगामध्ये सगळेच विष्णू नसतात असं होतं. त्याच्यामुळे ह्या कायद्याने जे त्या बिचाऱ्याला आपल्या सिस्टीमने आत वीस वर्ष टाकले, त्या न्यायव्यवस्थेच्या नावाने अबा बा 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 बोंब ठोकायला अजिबात हे नाही. मला काही लाज लज्जा श्रम सगळं विकून टाकलेला माणूस आहे मी. कुणा किती गरीब असून त्या कुणाच्या बाबतीत इतकं अति करू नका असं माझं सांगणं आहे. श्री स्वामी समर्थ.